महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, नितीन सरदेसाई साहेब, अभ्यंकर साहेब, माझे सर्व सहकारी, तसंच या माहीम दादर प्रभादेवीचे आपले तरुण तडफदार उमेदवार अमित राजसाहेब ठाकरे. गेल्या 15-20 दिवसामध्ये अनेक घडामोडी या माहीम विभागात घडत होत्या. हा माहीम विभाग जरा चर्चेमध्ये होता. महत्वाचं कारण अमित साहेबांची उमेदवारी ही राजसाहेबांनी जाहीर केली होती. त्यानंतर पूर्ण मुंबईतली हॉट सीट ही माहीम झालेलं आणि बाकी सगळ्यांकडे दुर्लक्ष होत होतं आणि ते दुर्लक्ष होतंय म्हणून काही लोक नाटकं करत होते. त्यातला हा एक माहीम प्रभादेवीचा आमदार, माझ्यावर राजसाहेब अन्याय करणार नाहीत, मला राजसाहेब लढायला देतील. तुला पहिली गोष्ट मागे घ्यायला कोणी सांगितलं होतं हे पहिले एकदा लोकांना सांग. या इथे बसलेल्या किंवा राजसाहेब किंवा आमच्यापैकी कोणाने तुला सांगितलं होतं का की तू उमेदवारीचा अर्ज भरू नकोस, तू आमदारकी लढू नकोस? एक स्टेटमेंट दाखवायचं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिकालाही माहिती होतं की आता काय सदा सरवणकर पुन्हा निवडून येत नाही आणि आपण निवडून येणार नाही हे त्यांना माहिती आहे. त्याच्यासाठी प्रसिद्धी घ्यायला ही सगळी नाटकं आहेत. म्हणजे काही काही लोक आहेत ना आपल्याला हुकमी हसवतात, जसे हास्य जत्रामध्ये वगैरे कसे लोक हसवतात आपल्याला, कलाकार असतात ते, तसे काही काही लोक हुकमी रडतात, हुकमी रडू शकतात, म्हणजे मनात आणलं आता रडायचं की ते रडू शकतात. त्यातलं एक नाव म्हणजे सदा सरवणकर, हुकमी रडणारा माणूस. बरं, यांना एवढी भीती, यांनी काही काम केलं नाही 5 वर्ष, म्हणून निवडणुका लागायच्या आधी पण 15,000 कुकर वाटले या सदा सरवणकरनी. का बाबा वाटलंस कुकर, जर तू काम केलं होतंस तर एवढी कामं केली होतीस ना, कुकर वाटायची वेळ का आली? आणि आता जी रॅली फिरते सगळ्या कुकरवाल्या शिट्ट्या घेऊन फिरतात पाठीमागे त्याच्या. हा असला आमदार असतो काय कुकर वाटणारा?
निशाणी नशीब कुक्कर नाही यांची. आणि या असल्या लोकांना आपण निवडून द्यायचं आहे का? या असल्या म्हणजे ते काय एक म्हण आहे, बुड्ढी घोडी लाल लगाम, तसा बुड्ढा घोडा लाल लगाम झालाय या दादर माहीम प्रभादेवीचा. आता किती वर्ष तुम्ही तेच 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 तेच, म्हणजे यांचा चेहरा बघून पण कंटाळा आला इथल्या लोकांना. आणि त्यांना पाहिजे एक फ्रेश, नवीन, तरुण, तडफदार चेहरा, आणि तो आहे म्हणजे आमचा अमित ठाकरे. आणि याच अमितला आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. तो काम करेल का? 100% करेल. ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकाची गॅरंटी आहे. सध्या गॅरंटीचे दिवस आहेत, म्हणून ही महाराष्ट्र सैनिकांची गॅरंटी आहे. अमित ठाकरे जे काम करतील ते गेल्या 50 वर्षात दादर माहीम प्रभादेवीमध्ये झालं नाही अशा पद्धतीचं काम करतील. त्यांच्याकडे विजन आहे, त्यांच्याकडे कल्पना आहेत. यांच्या विकासाच्या कल्पना काय आहेत बघितल्या आम्ही. संडासावरचा पत्रा लावायचा आणि अख्खा संडास आम्ही बांधलं म्हणून सांगायचं, हे यांच्या विकासाच्या कल्पना आहेत, है ना? त्यामुळे असले लोक नको आहेत. आणि दुसरे ते उबाठा, या दादरमधल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कची जर मैदानाची कोणी वाट लावली असेल तर ते या उबाठाने लावली आहे, आणि यांच्या त्या आदित्य ठाकरेंनी आणि यांच्या त्या उद्धव ठाकरेंनी लावली आहे. त्या छत्रपती शिवाजी पार्कवर मैदानावर माती टाकायला कोणी सांगितलं होतं यांना? आज सगळा जो धुळीचा त्रास होतोय ना, तो या लोकांमुळे होतोय. त्या मैदानावर माती टाकू नका म्हणून मी, आमचे सरदेसाई साहेब, यशवंत किल्लेदार, आम्ही तिथे आंदोलनाला बसलो. व माती टाकू नका, माती टाकल्याने शिवाजी पार्क मैदानाची वाट लागेल. तरी आमच्यावर केसेस टाकायचा प्रयत्न केला आणि माती टाकायला सुरुवात केली. बरं, माती टाकली ती टाकली, त्याच्यामध्ये खड्या टाकल्या. म्हणजे यांची अक्कल विकासाची कुठे आहे बघा या लोकांची. अक्कल नावाचा जो वरचा देवाने दिलेला भाग आहे तोच वापरायचा नाहीये यांना. तिथे खडी टाकली, माती टाकली, सगळं टाकलं आणि त्या शिवाजी पार्क मैदानाची वाट लावली. आणि नंतर आत्ताचे आमदार आहेत ते म्हणतात मलाही कळत होतं वाट लागते, पण वरनं आदेश होता, मी काय करू शकलो नाही. मला वाटत होतं sandeep deshpandeच्या बाजूला आंदोलनाला उभं राहावं. सन्मान्य राजसाहेबांचं आगमन होतंय आणि अमित साहेबांनाही बोलायचंय, त्यामुळे मी माझे भाषण आटपतो घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.